देवी आई, मी तुझ्या दर्शनाला आली आहे. आता माझं सुख फक्त तुझ्याकडं आहे बघ. मी माझा पदर पसरवते, पण माझा संसार माझा संसार सुखाला लाव बघ. अगं आई, माझ्या घरासाठी मी काय काय नाही केलं. अगं सासू सासरे नणंद समद्यांचं केलं, पण मला यश नाही मिळालं. पण तरी पण मी तुझ्यावर नाराज नाही बघ, कारण की मला माहिती आहे एक ना एक दिवस तू मला नक्कीच आशीर्वाद देशील आणि माझ्या माझं समद काही चांगलं होईल बघ. फक्त एकच कर, आता माझ्या लेकरांना काय बी दुःख देऊ नकोस बघ. समद्यांना चांगलं ठेव आणि समद्यांचं कल्याण कर बघ. आई, पदर पसरवते का आई.